फलटण तालुक्यातील सरडे येथील शिक्षक ज्ञानदेव येळे हे त्यांच्या माध्यमातून देशसेवा किंवा जे देशासाठी शहीद झाले आहेत अशा वीर जवानांच्या पत्नी असतील किंवा त्यांच्या कुटुंबियांसाठी अनेक वेगवेगळे उपक्रम राबवत आहेत. तसेच त्यांना आर्थिक मदत त्यांच्या परीने ते करत आहेत. अशाच फॅमिलीतील या त्यांच्या पत्नी व त्यांची मुलगी यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
आपल्यासोबत ज्ञानदेव येळे सर, ज्यांना देशसेवेची किंवा समाजसेवेची आवड आहे, त्यांच्या पत्नी सुनीता येळे आपल्यासोबत आहेत. आणि मला मॅडम सांगा की सरांना वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन देशसेवा समाजसेवा करण्याची आवड आहे किंवा जे ते वेगवेगळे उपक्रम राबवतात, तर तुम्ही त्यांना कशा पद्धतीने साथ देता, काय काय सांगाल सर?
जे करतात ते आम्हाला अभिमान आहे. सासू सासरे कधीच आम्ही त्यांना कुठल्याच गोष्टीचा विरोध केला नाही. जे करतात ते चांगल्यासाठीच करतात.
मला सांगा, तुम्ही एखाद्या कार्यक्रमाला दोघं गेला असाल तर तिथं आलेला एखादा प्रसंग किंवा अनुभव काय सांगाल थोडक्यात? एखादा अनुभव शेअर करा.
तर शुभम मुस्तापूर यांच्या घरी गेलो.
हं.
रात्रभर म्हणजे त्याची आई ती सांगत होती. रात्रभर आम्ही सुद्धा झोपलो नाही. रात्रभर त्यांच्या डोळ्याचं पाणी तुटलं नाही आणि आमच्या बी नाही.
काय नक्की त्यांनी काय सांगितलं?
हेच मुलाबद्दल म्हणजे
काय थोडक्यात सांगा.
म्हणजे शेत कसा झाला, हे झालं, असं तसं.
अजून काय सांगता येईल तुम्हाला तुमचा अनुभव त्या क्षेत्रात ते जे काम करतायत तर काय सांगाल थोडक्यात, कसं तुम्हाला कसं वाटतंय किंवा ते जे काम करत असताना तुम्हाला काय अनुभव वाटतो किंवा कशा पद्धतीने तुम्हाला ते अजून त्याच्यातून स्फूर्ती मिळते?
करतात ते चांगल्यासाठीच करते, ते आम्हाला त्याच्याबद्दल काहीच हे नाही.
मॅडम, तुमचा परिचय तुम्ही करून दिला तर बरं होईल.
नमस्ते, मी डॉक्टर सुप्रिया ज्ञानदेव येळे, धायगुडे. मी समुदाय आरोग्य अधिकारी म्हणून उपकेंद्र मठाचीवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे कार्यरत आहे.
तुम्ही मला असं सांगा, तुमच्या घरामध्ये जे देशसेवा समाजसेवा ही जे वातावरण निर्मिती आहे ती कशामुळे आली किंवा काय सांगता येईल तुम्हाला? तुमच्या घरातलं कोणी देशसेवेमध्ये आहे का किंवा ही वातावरण निर्मिती कशा पद्धतीने झाली?
सगळ्याच गोष्टींचा अनुभव हा स्वतःवरूनच घ्यावा असा काही नियम नाही आहे. काही काही गोष्टी समाजातून शिकण्यासारख्या असतात. तशाच वडिलांनी ते त्यांनी आत्मसात केलं किंवा ते त्यांची जी आवड आहे ते आपसुकच त्याचं वळण म्हणा किंवा त्याचं जे बाळकडू आहे ते मला लहानपणापासूनच मिळालेलं आहे. मग त्याचं काही कुणी देश आर्मीत आहे किंवा जवळचं कुणी आहे अशातला भाग नाही. म्हणजे जे सीमेवरती आहेत ते आपलेच आहेत, आपलेच कुटुंबीय आहेत, अशा पद्धतीची भावना आज आमच्या मनात आहे. ज्यावेळी पण एखाद्या देशसेवेमध्ये किंवा जे शहीद होतात त्यांच्या कुटुंबियांना आम्ही भेटतो किंवा त्यांना बघतो, त्यावेळेस असं वाटत नाही की तो दुसरा कोणी आहे, तो आपल्या घरातला इतका म्हणजे इतका आम्ही तळमळतो की आमच्या एखाद्या रक्ताच्या नात्यासारखी आमची नाती तयार झालेली आहेत.
काय एखादा अनुभव, काय प्रसंग सांगता?
एखादा म्हणजे अनेकच अनुभव, ज्यांना ज्यांना भेटलोय त्या त्या ठिकाणी.
सांगण्यासारखं काय, कोणता प्रसंग तुम्हाला सांगावासा वाटतो?
म्हणजे मी जे काही शिकले किंवा जे काही बघितले तर मी वडिलांना बघतच आलेली आहे. म्हणजे त्यांचं एखाद्या आपल्या घरातल्या माणसाच्या आठवणीत किंवा एखाद्या आपल्या घरातल्या माणसांच्या आपण ज्यावेळेस एखादा माणूस आपल्याला सोडून गेलेला असतो, त्याच्या काही वेदना असतात त्या आपल्याला माहिती असतात. पण त्यांना मी ज्या ज्या ठिकाणी एखाद्या स्मारकावरती आम्ही गेलोय किंवा ज्या ज्या ठिकाणी आम्ही भेटलोय त्या त्या ठिकाणी त्यांना मी ओक्साबोक्शी रडताना बघितले. एखादा घरातला स्त्रीला आपण कायम बघत असतो रडताना, पण एखादा पुरुष ज्यावेळेस असा रडतो ते एकदम मन हेलावून टाकणार असतो. आणि त्यांना ते बघून जे काही म्हणजे अटॅचमेंट जे वाढत गेली आहे ते म्हणजे काही काय सांगायचीच गरज नाही, ते फक्त अश्रूंवाटेच ते सगळ्या भावना आमच्या वाहत असतात. आणि त्या लोकांशी पण असं नातं झालंय की म्हणजे एखाद्या रक्ताच्या नात्यांना पण ते मागे टाकतील इतकी नाते आमची दृढ झालेत त्या बाबतीत. आज 20-25 वर्ष झालं आम्ही त्या लोकांशी अटॅच आहेत.
तुम्ही समाजातील इतर लोकांना काय संदेश द्याल की हे जे शहीद जवान आहेत, त्यांच्या कुटुंबीय आहेत, तर त्यांना कशा पद्धतीने सपोर्ट केला पाहिजे किंवा काय केलं पाहिजे?
सगळ्याच गोष्टी ह्या पैशाने होत नाही, म्हणजे पैशांचीच मदत केली पाहिजे. काही कुटुंब तर अशी आहेत की त्यांना त्याची गरज पण नाही, ते त्यांना म्हणतात की सर कशाला करता तुम्ही, म्हणजे आता एवढी आपली पण हे नाहीये की तुम्ही एवढे म्हणजे दर महिन्याला अजून पण मनी ऑर्डर पाठवता, काही गरज पण नाही. अशी काही कुटुंब आहेत की त्यांचे खूप चांगले आहे, म्हणजे असं घरचं की ते आपण द्यावं तेव्हा त्यांचा उदरनिर्वाह चालेल अशातला काहीच भाग नाही. पण ते पैसा बाजूला ठेवून ना एक मानसिक पाठबळ किंवा एक आम्ही आहोत ह्या शब्दांमागचं जे पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा अशी जी भावना असते घरातला एखादा कर्ता पुरुष, म्हणजे काहींच्या कुटुंबात आहेत मागे घर चालवण्यासाठी किंवा काही कुटुंब पूर्णच कोसळलेली कुटुंब आहेत, अशा लोकांना फक्त आधाराची गरज आहे आणि तेवढं जरी आपण केलं ना तरी पण ते जगून निघू शकतात किंवा त्यांना दुसऱ्या कशाचीच गरज नाहीये. म्हणजे मी समाजातल्या लोकांना एवढंच सांगेन की त्या म्हणजे आपण काय म्हणतो टीव्हीवरती बघतो तेवढ्या तासापुरतं, अर्ध्या तासा, एक दिवसापुरतं आपल्याला हळूहळू वाटते की बाबा असं असं झालं, दुसऱ्या ठिकाणचा असं एखादा शहीद झाला, पण त्याच्या व्यतिरिक्त पण त्याचं आपण काहीतरी देणं लागतो, ही भावना आपण मनात ठेवली पाहिजे. आणि मी समाजासाठी सांगते की समाजाने काय केलं पाहिजे, पण मी आज त्यांची मुलगी म्हणून मी एक आज सांगते की त्यांनी जो हा रस्ता रुळवलेला आहे किंवा नवीन पायघ वाट घातलेली आहे, तर एवढं सांगेन की आम्ही चालवू हा पुढे वारसा.
Thank you. धन्यवाद.